मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या चौकशीत राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे नाव आल्यानंतरच त्यांची चौकशी होईल असे उत्तर त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परवा पुण्यात मुंडेंचा राजीनामा घेणार का या प्रश्नाला देत मुंडेंचा बचावच केला. त्याचा खरपूस समाचार शरद पवार राष्ट्रवादीचे शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी काल नारायणगाव तालुका जुन्नर येथे घेतला. चौकशीत नाव आल्यावर कारवाई म्हणून मुंडेंचा राजीनामा घ्यावाच लागेल, पण ती निष्पक्ष व्हावी म्हणून नैतिकतेच्या आधारे तो आता दिला पाहिजे असे खासदार कोल्हे म्हणाले. नारायणगाव कृषी केंद्राने आयोजित केलेल्या ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसच्या समारोपानंतर खासदार कोल्हे यांनी मीडियाशी बोलताना देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येवरून उपमुख्यमंत्री पवारांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही हल्लाबोल केला. हे गृह विभाग आणि गृहमंत्री फडणवीस यांचे अपयश आहे असे ते म्हणाले. वाल्मिक कराड व्हिडिओ बनवून नंतर शरण येतो, हे गृह विभाग व गृहमंत्र्यांचे अपयश नाही का असा सवाल त्यांनी केला. नैतिक राजीनामा देण्याच्या आपल्या देशाच्या परंपरेकडे त्यांनी यावेळी लक्ष वेधत देशमुख हत्येत नाव आलेल्या मुंडेंनीही नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा देण्याची मागणी केली. नाव येऊनही राजीनामा न घेता पुढे काहीच होत नसेल तर त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय का अशी शंका येते असे ते म्हणाले. नाव आल्यावर त्यांचा राजीनामा घ्यावाच लागेल, ती कारवाई झाली तेथे नैतिकतेचा प्रश्न येत नाही या शब्दात त्यांनी अजितदादांच्या वक्तव्याचा व त्यांनी केलेल्या मुंडेंच्या बचावाचा समाचार घेतला. या गुन्ह्यात आरोपींना राजकीय पाठबळ असेल तर त्यावर कठोर कारवाईची गरज त्यांनी प्रतिपादित केली. या प्रकरणातून बीडमधील राजकीय नेत्यांनी आत्मपरीक्षण करावे असा सल्लाही त्यांनी दिला. खोडद नारायणगाव तालुका जुन्नर येथील जीएमआरटीला विरोध नसल्याचे सांगत पण जर त्यामुळे पुणे नाशिक रेल्वे मार्गाला बाधा येत असेल, त्यात बदल करावा लागत असेल तर त्याचा फटका जुन्नर तालुक्यासह या भागातील शेतकऱ्यांना बसणार आहे. त्यांचा शेतीमाल परदेशात जाणार नाही, या भागाचा विकास होणार नाही, त्याचा दोष जीएमआरटीवर जाईल असे खासदार कोल्हे म्हणाले. म्हणून जीएमआरटीनेच त्यावर मार्ग तथा तोडगा काढावा, अन्यथा ते गळ्यातले लोढणे ठरेल अशी भीती त्यांनी व्यक्त केली. कारण त्यामुळे या तालुक्यात भागात उद्योग आलेले नाहीत. आता हातातोंडाशी आलेला रेल्वे मार्गही जाऊ नये म्हणून त्यात अडथळा येऊ नये असे ते म्हणाले. जीएमआरटीमुळे जर जुन्नरला प्रकल्प येणार नसतील तर त्यापोटी या तालुक्याला नुकसान भरपाई देणार का? आमच्या घराची होळी करून दुसऱ्यांची दिवाळी काय कामाची असा रोकडा सवाल त्यांनी केलाय.